नमस्कार मंडळी, मी Atul prabhu तुमचा सगळ्यांचा मी रिकाम टेकडो या चॅनलवर स्वागत करते. तर आजचा विषय असो हा की दैनंदिन कोकण, म्हणजे आम्ही कोकणातली, म्हणजे आमच्या इकडे जी काय दिवसभराची कामं होतात ती मी आज तुमका दाखवणार आहे. जशी मागची व्हिडिओ होती कोकणातील दैनंदिन जीवन, म्हणजे आम्ही घरी काय करतो, घरून सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी बागेत बागेत काम करूचो एंड होता तोपर्यंत काय काय कामं असतात ती तुमका मी मागे दाखवलं होतं. आणि आमच्या बागेतला सगळा जीवन म्हणजे जेवणाचा आम्ही बागेत जेवला बिवला ती सगळी दिनचर्या दिनचर्या तुमका दाखवलेली होती मी. तशीच ही पण आजचं पण सेम व्हिडिओ असणार आहे, फक्त जरा कामं वेगवेगळी असणारच. तर तुमका दाखवते मी आणि नक्की खात्री करते तुमका व्हिडिओ आवडत आणि आवडली तर like करा, share करा आणि subscribe पण करा. तर ह्या एवढा सगळं सामान दिला ना, ह्या म्हणजे ही आमची तिघांची जेवणा आणि हे तांदूळ, तांदूळ म्हणजे तांदूळ काळे पडले होते आणि ते आता दळपाक दळूसाठी देऊचे होते. तो म्हणता वर घेऊन जाऊया आणि वरच्या पाण्यात धुवून तिकडेच मस्तपैकी उन्हात सुकवूया. तर असो आजचो कार्यक्रम हा, पुढे बघा काय काय होता दिवसभराचा. तर तिला आता मी पोचले मांगर, आता एवढी मोठी पिशवी आणि खांदो दुखूक लागलो हा, आता हेच ठेवते. तर थंडी जाम पडता आणि सकाळी उठायसारखा वाटत नाही माहिती आहे हतरुणात ना, म्हणजे आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत झोपूनच राहण्यासारखं वाटतं. पण मम्मी सात वाजल्यापासूनच आवाज देऊ सुरुवात करता. आणि विषय काय, इकडे इल्यावर जरा उन्हात बरा वाटता, खालना गाडी नेताना सगळी सावळीचा, त्याच्यामुळं गाडी नेताना पण लय बेकार थंडी लागता. असं वाटतं की काहीतरी स्वेटर चादर बिदर घालून गाडी चालवायची. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी झाली आहे. पुढे बघूया दिवसभरात काय काय करतात, आता तुमका दाखवतेच मी, बघा तुम्ही पण. तर हे मिरचे सुकवला ना आणि घरना दिला ना ते धने सुकत घालू का गरम मसाल्यातले. तर हे आता सुकत घालतं, नाही तर ते का बोंबूल लागतात, म्हणून मग ते घरी तसं चांगला ऊन भेटत नाही, म्हणून मग इकडे वर सड्यावर देतात आमच्यासोबत. आता ती पाटणा चालत आहे. तर तिकडे मुन्ना आमचो कट्टर मारता, तुमका आवाज येत तसाच. तर खाली त्या साईडने माड लावलेले आहेत, त्यांका बाप्पाने शिपवूक सांगितलं आणि त्यांका, आणि यावर्षी या पावसाळ्यात कलंबा लावली होती, त्या छोट्या छोट्या कलंबांका आता पाणी घालूचा. सो पाणी घालूक आता सुरुवात करते मी, म्हणजे खाली माडांका झाला घालून, कलमांका घालूचा.
कळशी घेतल्या डोक्यावर आणि जास्त असा हल्ला किंवा पाणी अंगावर पडतं, थंडी लागतं मग परत. आता हातात ना घेऊन जाण्यासारखं वाटतं, म्हणजे डोक्यावर ना घेऊचा म्हणजे आता या थंडीच्या दिवसात ना हेच आहे. त्यामुळे मी आता जरा कमी ह्या केलं आहे, कमी भरून घेतलं आहे कळशी. दाखवतो तुमका आता. हे बघा, ह्या ह्या वर्षी लावलेला, तर हे ह्या पावसाळ्यात लावलेले, हिंका आता शिपणं चालू केला. जेवचो टाईम झाला आणि पप्पा इले आहेत इकडे झाडू मारूला. फक्त भारी बांधलाय ना.
भारी वांढर भारी.
आता जेवतो टाईम झाला आणि आता आम्ही हातपाय धुतो. ह्या उदातला पाणी घेणार आहोत, हातपाय धुवू का. हिंबार जास्त पडूक लागला ना, वर धरू नको मोबाईल. तू नाही धुवीत हातपाय? हां,
तुझा होईत तेव्हा ना.
माझा होय तेव्हा मी काय आंघोळ करणार
आता आता कसं तोंडात पाणी घेतलंस रे?
लक्षातच नाही माझ्या.
तसाच झाला त्या दिवशी. तर तेव्हा मी बोलले नाही तुका, पप्पा तोंडात कसं पाणी घेतलंस म्हणून.
मग आता काय तोंडात घेत होतं तर बघित होतंस की घेतोय काय,
बघू ते हा नाही म्हणतोस म्हणून.
लक्षात नाही, तोंडातलं घेतलंय. जा तू, जा तू. दुपारचे साडेबारा वाजले आणि आता आम्ही सुरुवात केला इकडे हातपाय धुवू का. हे बघा, आणि ह्या हौदातला पाणी घेतला तर हिंबार पण लय लागता कडाक्याचा. आणि पप्पा बसले तिकडे वांगरात, वाट बघतो जेवची. त्यांका बारा वाजता बरोबर परफेक्ट बारा वाजता काय हातातलं काम असतात त्या सगळं टाकणार आणि जेव्हा येऊन बसणार. मग तुम्ही तिकडे काय पण करा, त्यांका बारा वाजता जेवण लागतंच लागतं, असा त्यांचा विषय आहे. जेवणाची सुरुवात झाली आणि ना आता ताटा धुवू घेतला ना. पप्पांका काय भूक आवरत नाही, पप्पाने सुरुवात केला नाही. भात भाजी डाळ घेऊन. आणि ह्या इकडे ऊन येता म्हणून इकडे असं हे लावलेलं. हे बघा, हे एवढं दुपारचं कागद एवढा आवाज करता झोपल्यावर, बाबा झोप देत नाही पाच मिनिटाची पण.
तर आम्ही जेव घेता, तुम्ही पण जेव घेवा. आज काय मंगळवार आहे, त्याच्यामुळं चवळीची भाजी, डाळ भात आणि मम्मीने काहीतरी वडे करून आणला ना.
टाइम पण नाही
तर जेव बसता तुम्ही पण जेव येवा. तर काल भाजी उरली होती आणि त्या भाजीची मम्मी वडापाव केला. कधी पाटकी आहे
व्हिडिओ केलं बघ तरी.
नाही ते कट करेन डाळी.
वडे
तर काल भाजी उरली होती आणि ते गोडी भाजी बटाट्याची, त्याच्यात आला लसूण घालून मम्मीन वडापाव केला ना. तेव्हा तुम्ही पण खाऊ का. डाळी लोणचा नाही आणलं कालन का चवळ्याचाच मग
नाही सोपं.
चवळ्याचाच करूचा आहे अख्खं
अरे माझ्या लक्षात नाही ना त्या,
डबल डबल लावू कसं
नाही तेवढं लक्षात नाही ना. मी नंतर म्हणते चवळे जास्त झाल्यावर.
काम करून दमक झाल्यावर जी भूक लागता ना, आणि ती पण सड्यावर, घरी एवढं जेवक होत ना, पण सड्यावर काम करून एकदम भारी लई भूक लागता आणि जेवक पण जास्त होता. तर मग काय पण असून दे, तिखट मीठ त्याच्यासोबत जा काय असतात त्याच्यासोबत म्हणजे दाबून जेवक होतं, दाबून. तर आम्ही जेवक बसला, तुम्ही पण येवा जेव का. तर चमचो बघू, ह्यो घेऊ चमचो. पप्पांचा इकडे अर्धा जेवण झाला. <laughs>
पाणी काढलंच ना,
काय
वडं घ्यावं होतं त्याच्यातलं. चला तर जेव केव्हा
बर्फ आणलेलं पूर्ण हे झालं की काय आणि हा डाळ जमत नाही तुमका जेवण करत. दररोजची जेवण करणारे तुम्ही, रोज तुमचा अळणी असतं जेवण.
ना.
जेव्हा जेव का जेव बसला. इकडे मम्मी डावऱ्यात जेवता नाही, कॅमेरा तर उलटा दिसता ना. त्या पप्पांनी पोच बदलला नाही आपली बसूची. <laughs> मांडीवरनं डायरेक्ट वेगळी मांडी.
हा विसरलं.
जेव केव्हा आता, जेवून कधी झोपते असा झाला, काम करून दमक झाला.
आता तीन वाजेपर्यंत झोपून काढ.
हम्म.
तीन काय साडेतीन.
दुपारची जी झोप असताना तेव्हा सोड ना, भारी लागतं. पण आवाज करीत राहता कागद, वाऱ्याचा नाही आवाज येत राहता, फरफर फरफर फरफर.
आज पाना होते झोप होते.
चला आता व्हिडिओ थांबवते. तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवता. बटाट्याची भाजी, मसूरची डाळी, चवळी बटाटो.
चवळी बटाटा लोणचा.
संध्याकाळ झाली आहे आणि म्हणजे तीन साडेतीन झाले आहेत. मी झोपलो होते, चांगलं वाऱ्यावर डोळं लागतं मस्तपैकी. आणि पप्पा खाली काहीतरी करून गेलेत, काय काम करून गेलेत काय माहिती, जाऊन बघते आता. तोपर्यंत मी हे खोरा कुदळ घेऊन जाते. म्हणजे अगदीच काय काम नसला तर मग हे आता कलमांका शिपणं चालू करूचा, तर त्या शिपणासाठी म्हणजे भोवतारी कलमांच्या भोवतारी असो हे करून म्हणजे तळी बोलतात ते का, आम्ही तळी हे करता म्हणजे पाणी साठवून ठेवूसाठी. तर ती माती टाकून ते तळी हे करूचे आहेत. आता शिपणं चालू होईल त्याच्यासाठी. चला मग पुढे जाऊया. तर आपण जशी घराची साफसफाई करतो तसंच आम्ही बागेची पण साफसफाई करीत असतो. तर इकडची ही झाडं असतात, ही आमच्या इकडे अंजन वगैरे बोलतात, काजरो अशी झाडांका बोलतात. तर ती अशी तोडली जातात आणि कलमांच्या मुळात ना म्हणजे बघा अशी टाकली जातात. म्हणजे हे नंतर मग हे कुसवून त्याचा खत होता आणि मग तेवढा कलमांका पण चांगला सेंद्रिय खत आपण म्हणू शकता, तर ता भेटता. तर दोन कामं होतात, एक कलमांका खताचा हे पण होता आणि दुसरी म्हणजे घरात जाण्यासाठी ही अशी लाकडा पण तयार होतात. हे बघा, हे कलमांचे बांधी असे आणि हे बांधे आता झाडांचे टाळ असे तोडून टाकलेले. मग हे नंतर मग पावसात कुजणार आणि मग कुजल्यावर खत तयार होणार एक प्रकारचा आणि त्या मग कलंबाका मिळणार. तर अशा खालच्या साईडने मम्मीने सांगितलं नारळाची झाडं लावा. तर हे गेल्या वर्षी नारळ लावा नारळ लावलेले आहेत आणि तिकडे पासा खाली त्या साईड का लावलेले आहेत. तर अशा प्रकारे ही आमची कामं चालू असतात.
हे बघा, ही ही झाडं तोडलेली म्हणजे आम्ही जे सी बीने केलेली ही दिसतं ती. ती जे सी बीचं कारण ह्यांची मुळा लय लांबपर्यंत गेलेली असतात. आता ह्या झाडाचा मुळा ना जवळजवळ ह्या कलमाच्या मुळापर्यंत पोचलेला असतात आणि मग ती कलमांका चांगल्या प्रकारे वाढवूक देत नाही, म्हणून मग ते असे जे सी बीनं आम्ही हे केलेले. आता ह्या साईडने असे फणसाची अशी झाडं लावणार आम्ही ह्या साईड का. तर ह्यो काजरो बोलतात, ह्यो ह्याचो टाळ घेतलेलो नाही कारण एका बारीक बारीक काटे असतात. मग ते आम्ही असे कलमांना बांधेत ना म्हणजे पाणी वगैरे घालूक फिरताना पायाक लागतील म्हणून मग ते असेच ह्या करूक देणार, हयच कुसोक देणार. आणि नंतर मग जेव्हा पाऊस येता आणि पावसाचं पाणी जाता तेव्हा मग तो पालो सगळं असं अडवणार इकडे असे काहीतरी दगड बिगड लावून, आणि मग तो पालो थांबलो की मग तो कुजणार आणि मग तो कुजलेलो पालो आणून मग डायरेक्ट कलंबाच्या मुळात आणून ठेवतो. आणि ही फळं तुमका दाखवतो, ही फळं वळखतास काय बघा, हे बघा हे का काय म्हणतात ही वाली फळं काय म्हणतात तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडे आम्ही एका हसोळा अशी म्हणतात, म्हणजे ही पिकल्यावर अशी काळी होतात आणि ती खाऊ का एवढी भारी लागतात ना जबरदस्त. तर अशा प्रकारे रानमेवे असतात. बाप्पांका सांगितलं हे आणि करवंदाची झाडं तोडू नको. तर करवंदाची झाडं इकडे नाहीत जास्त हत, पण ती तिकडे त्या साईड का वरच्या साईड का का आणि तिकडे त्या साईड का या का, तर ती तोडू नको म्हणून सांगितलं होतं. तरी पण पप्पांनी खालसून तोडलं आणि त्यांच्या लक्षात नाही ती. तर ही दोन आता मी मुद्दाम आवाज देऊन सांगितलं आहे. आणि तायाक थंय पप्पा तोडतात थंय या का. तर ही दोन अशी झाडं तोडूक सांगितलं. आणि ही आमची बाय काय करता बघा, इकडे तोंडाक विंडाक कापड लावून. ही जांब ही जांब जरा लेट येतात, पण तिकडचे जांबे आता एवढ्यात मोहरोक लागलेत. मम्मीने सांगितलं नव्हता व्हिडिओ करू नको म्हणून जांबींचे. तर अशा प्रकारे आमची ही कामं रोजची चालू असतात. काय म्हणता की
एका नारळ का माती टाका. तो पण आता लावलेलो कसलो हुशार झालो आता.
हम्म, ते टाकूचेच आहे काय जो त्या साईडचं.
कालचो खाली आता हल्ली हाणून लावलं असतं. एका बघ माती टाक जरा मुळे चांगलं.
अगे हय कसं माहिती आहे, ही वाळी हय पाणी तुंबलं ना की त्याच्या मुळात ना जातं, म्हणून त्या हयसली माती धुपून गेलेली आहे ते.
असं धोंडे ते धोंडे बहुतेक परतून परतून हवलंच ना असे हय लावलं.
ठीक आहे चालत करूया, तू सांगतोस तसा. बघ या कलमाची पण सेम इकडे इकडनं पाणी जात होता, ह्या बांधीवरनं असं पाणी जात होता. म्हणजे विचार कर, आत्ता पाऊस पडलो ना तेव्हाचा, ह्या बांधीवरनं असं इकडे गेला होता. चल मग. हम्म?
ही आता तोडली तरी झाला, आता तोडली तरी झाला.
हा नाही राहून दे.
कर कर.